नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, राम राम. आज मराठी विश्वाच्या जगतामध्ये म्हणजे शो जे चालू आहेत आत्ता, मालिका वगैरे बाकी शो वगैरे चालू आहेत, तसाच एक शो आपल्या महाराष्ट्रामध्ये आता सध्या चालू आहे.
जो धुमाकूळ घालतोय प्रचंड.
नुसता धुमाकूळ घालतोय. त्याला अजून 4 आठवडेही झाले नाहीत तरी त्या शो मध्ये नुसता कल्ला, नुसते गेम प्लॅन्स, नुसता धक्काबुक्की, नुसता एकमेकांबद्दलचा द्वेष, गटबाजी, इज्जत, लायकी ह्याबद्दलचा एंटरटेनमेंट चालू आहे.
एकमेकाची इज्जत, लायकी.
तर तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कशाबद्दल बोलतोय.
तर मी तेजस कदम आणि हा आदित्य मेते, आम्ही घेऊन आलोय बिग बॉसची गावकी.
की
तर बिग बॉसच्या गावकीमध्ये आज आम्ही पहिलाच एपिसोड करतोय. तर बिग बॉस आम्ही दोघंही खूप मन लावून बघतोय. मी तर पहिले 3-4ही सीझन बघितलेले आहेत. आदित्यला आत्ता आवडायला लागलंय. का आवडतंय तोही आत्ता सांगेलच का त्याला आवडतंय ते बिग बॉस का त्याला आवडायला लागलं. तर त्याला कुणी काही सांगितलं नव्हतं, त्याने जस्ट टीव्हीवर बघितलं आणि नंतर त्याने मोबाईलवर बघायला सुरुवात केली. तर आता तो त्याचा अनुभव सांगेल बिग बॉसचा पहिला, आणि नंतर प्रत्येक कंटेस्टंट बद्दल आपण नक्कीच बोलू.
सुरुवातीला म्हणजे आपल्या इतर शो हे जे आहेत महाराष्ट्रामध्ये, जे वेगवेगळ्या भाषांमध्ये येतात, ते आपल्या टीव्हीवर दाखवले जातात. पण मराठीमधला कोणताही शो असतो तो त्याला इतकी पसंती लोकांकडून मिळत नाही. पण हल्ली जो मी बिग बॉस सीझन 5चा हा जो पाहायला सुरू केला, मग पहिला प्रथम टीव्हीवर मी पाहायला सुरू केला त्यावेळी नुकताच 1-2 आठवडे संपले होते आणि त्यावेळी आपले या सीझनचे होस्ट रितेश देशमुख सर यांनी जो मराठीसाठी जे मुद्दे मांडले, मराठी भाषेसाठी जे त्यांनी स्टँड घेतला तो कसा असायला हवा याचं उत्तम उदाहरण त्यांनी दिलेलं आहे. आणि त्यामुळे माझी त्या बिग बॉस सीझन 5मध्ये हा सीझन बघण्यासाठी माझी रुची वाढली. त्यामुळे बघूया यामध्ये जर मराठीसाठी इतका स्टँड, मराठीला इतकं महत्त्व दिलं जाते तर हा सीझन पण तसाच चांगला असेल असं वाटलं मला. म्हणून हा सीझन मी पाहण्यास कंटिन्यू केला. आणि त्याबद्दल बघायला गेलं तरी रितेश देशमुख सरांनी चांगल्या प्रकारे हॉस्ट केलेला आहे. त्यांची ती स्टाईल, त्यांचा तो धडाकेबाज एंट्री, त्यांचे जे बोलण्याची हां मेन न करता
नक्कीच. आणि प्रत्येकाला आदर देऊन बोलणं, म्हणजे अरे तुरे न करता येऊ जाऊ करून प्रत्येकाला आदराने बोलणं आणि तितक्याच हा,
जरी ते फिल्म इंडस्ट्रीमध्ये मोठे असले तरी आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या कलाकारांसमोर त्यांनी नेहमीच नमस्कार केलेला आहे, त्यांचा आदर ठेवलेला आहे.
आणि लहान असलेला पण
लहान असलेला त्यांच्याशी पण अरे तुरे न करता प्रत्येक जो उमेदवार आहे त्याच्याशी रिस्पेक्टनेच आहो जावं ह्यांनीच बोललेले आहेत ते.
हा येऊ जाऊ करूनच.
त्याबद्दल त्यांच्याबद्दलचा रिस्पेक्ट अजूनच वाढलेला आहे माझ्या मनात.
नक्कीच आहे, नक्कीच आहे, नक्कीच आहे.
आणि त्यामुळे मी हा बिग बॉस सीझन 5 बघण्यासाठी अभिरुची दाखवलेली आहे.
हम्म, हम्म.
तरी या सीझनमध्ये असे काही उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला काही वाटते काय नाही, ते त्यांनी कसं वागायला हवं कसं नाही याबद्दल आम्ही आमचं मत मांडू इच्छितो आहे. तरी ते आमच्यामार्फत तुम्हाला जे पटते नाही पटते, तुम्हाला जे पटेल, हां तुमची जे मत हां
तुमचीही मतं तीच असतील, तुम्ही पण आमच्याशी रिलेट नक्कीच कराल. ज्या पद्धतीने चाललंय अख्खा महाराष्ट्र हा शो नक्कीच आवडीने बघतोय, त्यामुळे हा हाय रेटेड सीझन आहे.
पाहतोय.
आता तुम्ही बघाल तर पहिल्याच आठवड्यात जो प्रकार झाला, ज्या पद्धतीने निकी तांबोळीने वर्षाताईंना ज्या पद्धतीने अपमानित केलं ते नक्कीच आवडलेलं नाही.
वर्षाताईंना,
ते रितेश भाऊनी त्या भाऊच्या धक्क्यामध्ये सांगितलेलंच आहे. ती जी नवीन कन्सेप्ट जे घेऊन आले की भाऊचा धक्का, त्याआधी महेश मांजरेकर सर करत होते, ते खरंच खूप उत्तमच करत होते. आता रितेश भाऊ त्यांच्या स्टाईलने करतायत, ते पण खूप चांगलं करतायत. पण मराठी माणसाची मेंटॅलिटीवर जो प्रश्न निर्माण केला होता निक्कीने, त्याला जे सडेतोड उत्तर महाराष्ट्राकडून रितेश भाऊने दिले त्याबद्दल खरंच त्यांना दाद देण्यासारखी आहे. खरंच खूप चांगलं त्यांनी झापलेलंच आहे जवळजवळ. आता काही साधी भाषा नाही, खरंच त्या निकीला ज्या पद्धतीने शब्द वापरले ते खरंच म्हणजे तिला चांगलीच जरब बसली आणि तिनं सांगितलं सुद्धा की माफी सुद्धा मागितली, पण पुन्हा एकदा मातृत्वावर बोलल्या, परत त्यांच्यावर बोललं गेलं. आता नवीन उपटल्यात त्या जान्हवीताई, त्याबद्दल काय आदित्य बोलेलच.
जान्हवीताई पहिला पहिला आल्या असं वाटत होतं की यांचं एक वेगळं ॲटिट्यूड आहे, वेगळी त्यांची पर्सनॅलिटी आहे, हां ही मुलगी शेवटपर्यंत खेळू शकते नक्कीच तसं पहिल्यांदा वाटलं होतं आणि त्या खेळूही शकतात. त्यांचे मुद्दे वगैरे सर्व बरोबर असतात, त्यांचा गेम बरोबर असतो, पण त्यांची जी भाषा आहे, जे आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असतात त्यांचा आदर कसा करायचा हे ते प्रत्येक वेळी विसरून जातात. प्रत्येक वेळी त्यांचा जो ॲटिट्यूड आहे त्यांच्या लेवलपेक्षा वर जातो. हा आपल्या प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे की आपल्यासमोर कोण आहे, कोणती व्यक्ती आहे, ते काय काम करतात, याच्यानुसार त्यांना ब्लेम करता कामा नये. ज्या गेमबद्दल बोला, त्यांनी आल्या तुम्ही सांगितले की तुम्ही अशाशी अभिनय करता, हे करता, वेगवेगळ्या हालचाली करता, मुलांसमोर असं करता तसं करता, हे जे बोलणं आहे ते एकदम त्यांचं अत्यंत चुकीचं आहे.
तुम्ही गेम बद्दल बोला, गेम बद्दल बोला,
त्यांनी हेही न बोलता त्यांचे जे अभिनय सृष्टीतील त्यांचे जे कामगिरी आहे त्यावर देखील त्यांनी प्रश्नचिन्ह उभा केलं. त्यांनी बोलले की महाराष्ट्र शासनाला आता पश्चाताप होत असेल की तुम्हाला ते पुरस्कार दिले. हे बोलताना त्यांना काहीच नाही वाटलं. ठीक आहे, गेम आहे, पण आपण काय बोलतो, कोणाबद्दल बोलतो याचं भान हे असलं पाहिजे. गेम हा सर्वांसाठी आहे, गेममध्ये सर्वजण समानच आहेत, पण ते गेम खेळताना आपण कोणत्या प्रायव्हेट त्यांच्या प्रायव्हसीमध्ये जायत नाही ना, याची
पर्सनल गोष्टीबद्दल, कारकिर्दीबद्दल, अभिनयाबद्दल बोलणं फार चुकीचं आहे.
हां हां या चुकीचं आहे. आपण थोडं दूर राहिलं पाहिजे, गेमबद्दलच बोलायला पाहिजे.
हम्म
इतर त्यांचा गेम मुद्दे वगैरे त्यांचे बरोबर असतात, पण त्यांची भाषा आणि त्यांचा ॲटिट्यूड हा कंट्रोलमध्ये असायलाच पाहिजे असं मला वाटतं.
हम्म हम्म
बाकी त्यांच्याशी बाकी जे त्यांनी अभिजित सरांना सांगितलं की तुम्ही जाऊन बांगड्या भरा हे आणि घरी बसा ते बसा, बांगड्या भर म्हणजे तुम्ही स्वतःचीच किंमत तिथे करताय की स्वतःला तुम्ही तिथे कमी लेखताय तिथे, हे त्याच्या लक्षात यायला पाहिजे होतं.
कमी करत, कमी लेखताय.
म्हणून मला वाटतं की जान्हवी ताईंनी स्वतःवर थोडा कंट्रोल ठेवा, ॲटिट्यूड आपला कंट्रोलमध्ये आणावा. जे ॲग्रेशन आहे ते खेळामध्ये तुम्ही दाखवा, गेममध्ये दाखवा, पण इतरांना नाही.
घरात ज्या गोष्टी घडतायत ना, घरात जर ते चुकीचे वागत असतील तर घरातल्या गोष्टींबद्दल तुम्ही बोला की तुमचा हा मुद्दा चुकतोय, तो मुद्दा चुकतोय, तर बोला. तुम्ही ते पर्सनल जाऊ नका, एवढंच म्हणणं आहे. आणि अजून एक मुद्दा आता गेल्या आठवड्यात जो घडला, म्हणजे ह्याच आठवड्यात घडलाय, आता तो शनिवारी रितेश भाऊ बोलतीलच. ह्या आठवड्यात त्यांनी तर चक्क पंढरीनाथ कांबळेंना यांना डायरेक्ट म्हटलंय की तुम्हाला ओव्हर ऍक्टिंग तुम्ही आयुष्यभर करत आलात आणि इथं घरात सुद्धा ओव्हर ऍक्टिंग करताय. हे फार चुकीचं होतं. कारण पंढरीनाथ कांबळे उर्फ पॅडी, पॅडी भाऊनी महाराष्ट्राला कायम हसवलेलं आहे. म्हणजे आमच्या लहानपणी तर आम्हाला पॅडी पॅडी आम्ही लहानपणीच म्हणत फिरायचो, पॅडी पॅडी, ते आम्हाला खूप लक्षात होतं. निर्मितीताईंसोबत त्यांचं ते काम आणि आत्ता सुद्धा महाराष्ट्राच्या हास्य जत्रेमध्ये कायम ते हसवत असतात. अशा हरवणारी कलाकाराला तुम्ही अजून जान्हवी म्हणजे किल्लेकर, मला तर मी बिग बॉसमध्येच बघतोय, मी अजून त्यांचं काय बघितलं नाही. आज मी एक गाणं बघितलं, कोळीवाडा झिंगला, ते गाणं माहिती आहे ना, त्या गाण्यात जान्हवी आहे, ते मी बघितलं.
हां हां हां
तर हे चुकीचं आहे फार. आणि तितक्याच ग्रेसफुली ह्यांनी पंढरीनाथ कांबळेंनी सांगितलं सुद्धा की उद्या देव करो आणि तू एक मोठी ऍक्ट्रेस हो आणि माझ्यासमोर जेव्हा येशील तेव्हा मी सांगेन जर जान्हवी किल्लेकर आहे ना तर मी त्यात काम नाही करणार. काय राहील तुमचं? म्हणजे तुम्ही मोठे होऊन सुद्धा तुमचं पुढे किंमत तुम्हाला मिळणार नाही, तुम्हाला जी आत्ता मिळते ती पुढे मिळणार नाही, एवढं नक्कीच.
बरोबर आहे, बरोबर आहे. नक्कीच जान्हवी त्यांनी आमचं जे विचार वगैरे आहेत ते आम्ही इथे मांडलेले आहेत. तुम्हाला काय वाटते ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. पण जान्हवीताईंना एक माझा एक सल्ला हा असेल की तुम्ही बाकीच्या प्रायव्हेट गोष्टींमध्ये जाऊ नका. तुम्ही जो गेममध्ये आहे गेममध्ये ॲग्रेशन दाखवा. आपल्यासमोर कोण आहे त्याच्याबद्दलची तुम्ही नेहमीच रिस्पेक्ट ठेवा. आपल्या रिस्पेक्ट आपल्या मराठी संस्कृतीमध्ये एक आहे, आपल्यासमोर जर आपल्या वयापेक्षा जर कोणी मोठा व्यक्ती असेल किंवा तो प्रतिष्ठेने असेल किंवा त्याच्या कार्याने तो मोठा असेल, त्याच्याबद्दल एकही वाईट शब्द बोलला जात नाही आपल्या संस्कृतीमध्ये. आणि कुठेतरी या शोमध्ये असं वाटतं की त्या संस्कृतीला कुठेतरी धक्का लागत आहे.
धक्का लागत आहे, बरोबर आहे.
आणि जान्हवीताईंनी पहिला बोलून नंतर माफी मागण्यापेक्षा बोलण्याआधीच विचार करावा त्यांनी आणि मगच बोलावे.
नंतर काहीच अर्थ नाही, बोलण्याआधीच 10 वेळा विचार करा.
किंवा त्यांचे जर आपलं तोंड गप्प राहत नसेल तर त्यांनी त्याच्याशी पंगा घेऊ नये असं मला वाटतं.
आणि तिसरं म्हणजे वैभव. वैभव त्यांचं आडनाव काय वैभवचं?
हां, हे
वैभवचं हा <coughs> जे काय असेल ते वैभव, मी तरी अजून बघितलेलं नाही त्यांना ऍक्टिंग करताना किंवा बघितलेलं नाही, पण ज्या प्रकारे अरबाजची सावली बनून तो खेळतोय ते काय पटण्यासारखं नाहीये. कारण तुझ्याकडे एवढी स्ट्रॉंग ॲबिलिटी आहे, तू एवढा फिटनेस आहेस, एवढा फिटनेस आहे तुझ्याकडे, तू एवढे मसल पॉवर आहे, तर ती दाखवत का नाही? तू दाखवायला जातो त्या सूरजच्या पुढे. जो सूरज चव्हाण एका गरीब घरातला मुलगा दुनियेवर महाराष्ट्र सोडा, दुनियेवर राज्य करतोय, आता दुनियेच्या मनावर राज्य करतोय. त्या माणसाने अरबाजला टफ फाईट दिली. अरबाज भलेही सांगतोय की मी ब्लॉक करायचा प्रयत्न केला नाही. अरे तू ब्लॉक करायचा प्रयत्न केला नाही, जर तू जरा धक्का जरी लागला असता किंवा तू काही केलं असतंस तर तू बाहेर गेला असतास ना. ती भीती तुझ्या मनात होती म्हणून तर तू केलं नाहीस ना. मग तू कारण का देतोयस की नाही भाऊ मी जर मुलांकडे गेलो की म्हणतात मी ताकद लावतो. अरे ताकद लावतो, तू ताकद लावली तू बाहेरच जाणार आहेस. तू जर काय अपाय केला समोरच्या माणसाला तू बाहेर जाणार, हा रूलच आहे बिग बॉसचा. त्यामुळे वैभवने सुद्धा स्वतःसाठी खेळावं आता, दुसऱ्यांसाठी खेळून काही उपयोग नाही. आणि त्याने जे म्हटलंय की मालवणी भाषा ही मराठी भाषा नाही, त्यात त्याचा अडाणी पण आधीच दिसलेला आहे. मग तो मला तर वाटतं तो महाराष्ट्रातला नसावा असं मला तरी वाटतंय, कारण मालवणी भाषा ही मराठी भाषा नाही म्हणजे हा आमचा कोकणकरांचा अपमानच असा.
नक्कीच तुमच्या भावना समज, तुमच्या भावना काय पूर्ण महाराष्ट्राच्या भावना नक्कीच दुखावल्या गेल्या असतील. ज्या वैभव सरांना बिग बॉसच्या एंट्रीमध्ये आम्हाला वाटलेलं होतं की हे आहेत, हे स्ट्रॉंग कंटेंडर असू शकतात बिग बॉसच्या टॉप 6 मध्ये असू शकतात.
टॉप 6 मध्ये असू शकतात नक्कीच.
मी तर म्हणेन ते फायनलचे दावेदार असू शकतात असं त्यांच्याकडे बघितलं जातं. कारण ज्या प्रकारची त्यांची पर्सनॅलिटी आहे, त्यांची बोलण्याची जो आवाजामध्ये हे एक टोन आहे आवाजाचा, त्यांची जी पर्सनॅलिटी आहे ते बघून असं वाटलं की हे स्ट्रॉंग कंटेंडर असू शकतात. आणि सुरुवातीला असं वाटलं की अरबाज ह्या टीममध्ये असतील तर मला वाटलं की वैभव दुसऱ्या टीममध्ये असू शकतील, म्हणजे अरबाज आणि वैभव यांची फाईट लागू शकते.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. जसं तिसऱ्या सीझन मध्ये जय दुधाणे आणि विशाल निकम असं झालं होतं.
पण त्यांनी आणि विशाल निकम असे होते, पण ह्या सीझनमध्ये तसं पाहायला मिळालं नाही.
हा,
जे वैभव आहेत ते त्या टीममध्ये गेले, ठीक आहे, त्याबद्दल ते आपापले स्वतःचे
त्याने डिरेक्टली असं वाटतं की सेफ झोनच पकडलाय.
स्वतःचे असू शकतात, स्वतःचे मत वगैरे असू शकतात.
हा, सेफ झोनच पकडला.
पण हा गेम आहे तो ग्रुपचा नाही आहे, हा इंडिव्हिज्युअल गेम आहे.
इंडिव्हिज्युअल गेम आहे.
इंडिव्हिज्युअल तुमचा गेम दिसायला हवा, तुमची मतं दिसायला हवी, तुम्ही तुमच्या मतांवर किती ठाम राहता हे दिसायला हवं. पण याऐवजी वैभव सरांचं फक्त आणि फक्त अरबाजच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांच्या पाठीमागे सेफ राहून तिने गोळ्या मारतात असं मला वाटतं.
आणि स्वतःच असं मतही नाही, त्या ग्रुपमध्ये दिसतही नाही.
मत नाही, जे अरबाज बोलेल हा बरोबर आहे, जे निकी बोलेल हा बरोबर आहे, जान्हवी बोलेल हा बरोबर आहे.
हा, हो, बरोबर आहे, बरोबर आहे, हा बरोबर आहे.
स्वतःच त्यांनी मत कधी मांडत नाही, त्या मतावर त्यांनी ठाम राहत नाही. ठाम राहायचं राहू दे, त्यांनी स्वतः मतच नाही मांडत, त्यांनी हा हो बरोबर आहे म्हणून रितेश सरांनी ते ओळखलं. त्यांनी सांगितलं हा वैभव नाही आहे, आम्हाला वाटलं हा वैभव असेल पण हा अरबाज 2 आहे.
अरबाज 2 आहे.
रितेश सरांनी त्यांना दिलं की अरबाज 2 तुम्ही आहात. आणि नंतर दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये जो टास्क वगैरे दिला, वैभव आणि अरबाज वेगवेगळ्या टीममध्ये गेलेले होते.
हम्म
प्रामाणिकपणा काय असतो आणि बाकी लाचारी काय असते हे वैभवने तेव्हा सिद्ध करून दाखवलं.
हम्म
त्यांना ज्यावेळी वेगळ्या टीममध्ये डिवाइड केलेलं होतं त्यांनी सरळ सरळ सांगायचं होतं की मला या टीममधून खेळायचं नाही आहे, मला या टीममधून खेळायचं आहे म्हणून मी या टीममधून माघार येतो, असं सांगून जरी त्याने जर बाहेर त्यांचा गेम बघत बसले असते तर हे आम्हाला मान्य होतं.
हम्म
पण तुम्ही ज्या टीममध्ये जाता तिथल्या टीमशी तुम्ही नेहमी प्रामाणिक असलं पाहिजे, त्या एकनिष्ठ असलं पाहिजे. त्यांनी उलट काय केलं, अरबाज जेव्हा ते मोती गोळा करत होते, मोतींचा टास्क होता, दादा एका मोतीमध्ये दादा मोती भरायचे होते एका पिशवीमध्ये, त्यामध्ये त्यांनी अरबाजला कुठेही ब्लॉक केलं नाही किंवा निकीला कुठेही ब्लॉक केलं नाही.
मोती भरायचे.
निकी पिशव्या घेऊन मग
सहज. अहो घनश्याम दरोडेकर तो त्याच्याकडनं मोती घेऊन गेला, म्हणजे विचार करा.
विचार करा, तो सांगतो की मी असा आहे तसा आहे, बाकीचं असं.
म्हणजे आणि ते कबूलही केलं त्याने वॉशरूम मध्ये.
हा, ज्यावेळी बुलेट ट्रेनचा टास्क होता तिथे सूरजसमोर हा मास दाखवता की एका बुक्कीत मुंडकं छाटीन हे छाटीन.
हो,
मग आता तो मास गेला कुठे? जेव्हा मोत्यांचा टास्क दिलेला होता बिग बॉसनी तेव्हा अरबासमोर एका लाचार माणसाप्रमाणे उभा राहिलेला होता की मी तुला अशी मदत करेन तशी मदत करेन.
गेला कुठे? हो, मी काय तुला पुश करणार नाही, काही नाही, आपण सेफ खेळूया.
ह्याला लाचारी यातून टास्कमधून हा प्रत्येक वेळी आम्हाला वाटत होतं की सुरुवातीच्या एंट्रीमध्ये वाटत होतं की हा स्ट्रॉंग कंटेंडर असू शकतो, पण त्यांनी एक अप्रामाणिकपणा, लाचारी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे गद्दार.
हम्म हम्म
हा गद्दारच होता जो आपल्या संघाबरोबर एकनिष्ठ राहू शकत नाही.
गद्दारच. आणि
भलेही तुम्ही कोणत्याही संघात खेळा, पण तुम्ही ज्या संघात जाल त्या संघासोबत तुम्ही एकनिष्ठ असायलाच हवं.
तुमचे मतभेद असले तरी त्यासोबत तुम्ही संगनमत असलंच पाहिजे नक्कीच.
हा, तुम्ही हा गेम आहे असं नाही की हा ग्रुपचा गेम नाही, हा इंडिव्हिज्युअल गेम आहे, हे परत परत सांगायला लागतं.
हम्म
तुम्ही त्या संघामध्ये जाऊन त्या संघाशी एकनिष्ठ नाही राहिलेला, तुम्ही कोणत्याही प्रकारचा गेम नाही दाखवला, उलट त्यांना तुम्ही त्या संघाला राहून त्या संघाचं नुकसान करून एक प्रकारची लाचारी तुम्ही दाखवली, अप्रामाणिकपणा दाखवला आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तुम्ही गद्दारी केली.
नुकसानच केलं. हो,
त्यामुळे तुमच्याबद्दलचा जो आदर आमच्या मनात होता तो आदर आता नाहीसा झालेला आहे पूर्णपणे.
नाहीसं झालेलं आहे.
तुम्ही अजूनही 4 आठवडे होत आले तरी पण तुमचं स्वतःचं मत असं तुम्ही सांगत नाही आहे. त्या बाकीचे जे कंटेंडर्स खेळत आहेत ते पुढे पुढे जात आहेत, पण पुढे नक्कीच असं मला वाटतंय जेव्हा ती तुमच्यावर वेळ येईल, ती तुमच्यावर सगळ्यात वाईट वेळ येणार, तेव्हा ही जे तुमच्या टीमचे जे स्वतःचे सदस्य आहेत ना ते तुम्हाला साथ, हा ते पण तुम्हाला बाहेर काढतील.
ते पण तुम्हाला बाहेर काढतील, तुम्हाला पण बाहेर काढतील.
आजपर्यंत जे कॅप्टन्सीचे टास्क होते त्यामध्ये तुम्ही माघारी होता, तुमच्या बरोबरचे ते अरबाज नंतर येऊन तुमच्या पुढे गेलेलो होता.
हम्म, बरोबर.
यावेळून तुम्ही ठरवा की तुम्हाला ते किती मुद्द्यामध्ये धरतात आणि किती नाही.
हम्म
अरबाज हे नक्कीच चांगले खेळतात, स्वतःचे मुद्दे मांडतातच, पण वैभव यांनी पण स्वतःची त्यांच्याकडे पर्सनॅलिटी आहे, त्यांनी अजूनही वेळ गेलेली नाही, स्वतःची इंडिव्हिज्युअलिटी दाखवावी, स्वतःचं मत मांडावं आणि अरबाज एवढा स्ट्रॉंग कंटेंडर व्हावं त्यांनी आत्ता, अशी आमची इच्छा आहे.
हो हो हो, नक्कीच नक्कीच.
बाकी तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्कीच लिहा.
हम्म. तो घनश्याम दरोडेकर, मला तर काय वाटतं माहितीये काय, तो पुढारी आहे बरोबर.
धन्यवाद. बरोबर आहे.
तो बिग बॉस मध्ये ह्यासाठी आलाय की त्याला बाकीच्या इतर पक्षांना सांगायचंय की मी दोन्ही साईडला कसा खेळू शकतो, की म्हणजे मी एकाच ठिकाणी नाही राहणार, मी दोन्ही ठिकाणी राहून कसं गद्दारी करू शकतो, कसं डबल ढोलकीपणा मूर्खपणा करू शकतो.
बरोबर आहे. करू शकतो. बरोबर. बरोबर.
त्याचं तो ऑडिशन देतोय बाहेरच्या पक्षांना की मी असं करू शकतो.
बरोबर.
अरे तू पुढारी ना, तू हे तो आता ऑडिशन देतोय, म्हणजे तुम्ही मला ऑफर द्या, तुम्ही मला आता घ्या.
हा, राजकारण कसं करायचं कसं नाही हे आता ते दाखवून देतो शो मध्ये. हा हा
अरे काय तू काय करतोयस, तू एक मराठी माणूस, तू काय करतोस त्याला काहीच अर्थ नाहीये. तू इथे जातोय मी तुमचाच आहे, तिकडे जाऊन सांगतोयस मी तुमचाच आहे, म्हणजे तुला म्हणजे तो होपलेस माणूस आहे.
हम्म.
मला तर वाटतं तो होपलेस आहे आणि तो काय पुढे जाण्यातला नाहीये.
हा,
तो आज ना उद्या तो उडेलच, कारण जसे अभिजित बिचुकले होते तसेही घनश्याम दरोडेकर आहेत, त्यामुळे त्यांची अवस्था सेमच.
बरोबर आहे. हम्म. हम्म. आणि त्या टीम मध्ये तसं पाहायला गेलं तर हा, बरोबर आहे.
आणि हा TRPचा गेम आहे शेवटी.
आणि अख्खा महाराष्ट्र बघतोयच आहे, महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतोय ते.
आणि अंकिताताई, डीपी दादा, पॅडी भाऊ, तुम्ही खूप छान खेळताय.
बरोबर. हम्म.
फक्त जरा अजून जरा हा जरा अग्रेशन अजून जरा येऊ दे.
ॲग्रेशन जरा गेममध्ये थोडंसं ॲग्रेशन दाखवा, ऍक्टिव्हनेस येऊन दे. ते ज्या ॲग्रेशन खेळतात त्याच ॲग्रेशन, जरी तुमचा तसा स्वभाव नसला तरी तुम्हाला त्या जे स्वभाव बदलावाच लागणार आहे.
नसलं तरी स्वभाव बदलावा लागेल आणि तो हळूहळू बदलेल सुद्धा, बदलेल सुद्धा, नक्कीच बदलेल.
बदलेल सुद्धा, नक्कीच बदलेल. आमचे कोल्हापूरचे धनंजय दादा आहेत, आम्हाला वाटतं त्यांनी खूप खूप जिंकावं माणूस म्हणजे.
काय माणूस आहे रे तो धनंजय पवार, लय भारी माणूस.
पण बरोबर.
म्हणजे एवढे जे रील स्टार गेलेत ना, मी तुम्हाला सांगतो, अंकिताताई गेले, धनंजय पवार, आपला सूरज चव्हाण असेल, ते फाडून टाकतात स्टेज, म्हणजे प्रश्नच नाही. तर बिग बॉसचा जो प्लॅटफॉर्म त्यांना मिळालाय ना, हा खरंच हे रील स्टारसाठी खरंच खूप चांगली गोष्ट आहे.
बरोबर.
ही रील स्टारसाठी खरंच खूप चांगली गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर आहे. धनंजय दादा हे खेळतातच आहेत चांगले, कोल्हापूरचे आहेतच. पण अजून थोडी आम्हाला अपेक्षा आहे की धनंजय दादांनी कोल्हापूरचा जी लोक ज्यासाठी धनंजय दादांना दाखवला होता, ज्यासाठी धनंजय दादांना कोल्हापूरकरांनी आत पाठवलं होतं, ज्या प्रकारची आशा अपेक्षा कोल्हापूरकरांच्या आहेत धनंजय दादांकडून, त्या आता थोड्या कुठेतरी दिसत नाही आहेत अजूनही.
दणका आहे जो सोनाली पाटीलने दाखवला होता. हा. असं मावळत चाललंय असं वाटतंय.
हा, वेळ गेलेला नाही.
अजूनही संधी आहे, वेळ गेलेली नाही.
धनंजय दादांनी दाखवावा कोल्हापूरचा ठसका कसा असतो आणि कसा कोल्हापुरी तिखट दणका कसा असतो.
जरा झोंबा की, झोंबा की जरा निखिला, जान्हवीला जरा झोंबा की.
झोंबा जरा जरा वाटतं त्यांचे जे ॲग्रेशन आहे, तुम्हीही ॲग्रेशन दाखवू शकता, तुमच्यामध्ये ती ॲबिलिटी आहे. तुम्ही गेममध्ये ॲक्टिव्ह व्हा, तुम्ही लीडर म्हणून लीडर होऊन खेळा, सपोर्टर रोल करू नका, तुम्हाला तो बहुतेकदा शोभत नाही असं वाटतं. तुम्ही लीडर व्हा, पुढे व्हा, तुम्ही मतं मांडा स्वतःची, ॲग्रेशन दाखवा थोडा. आणि बाकी तुम्ही जे कॅप्टन्सी बुलेट ट्रेनमध्ये जे तुम्ही जो केला फायनल फेरीमध्ये, ज्या प्रकारे तुम्ही सीट कव्हर केली ती अतिशय प्रशंसनीय होती. त्यामुळे आपल्या योगिता ताईंना त्यामध्ये स्ट्रॉंग कंटेंडर म्हणून कॅप्टन्सीसाठी उभा राहता आलं आणि त्यांच्यामुळेच पुढे तुमच्या टीममधल्या अंकिता ताईंना ती कॅप्टन्सी मिळाली.
खरंच खूप छान, खरंच खूप छान,
त्याबद्दल तुमचे मनपूर्वक अभिनंदन. असंच अपेक्षा आहे तुम्ही यापुढे जाऊन थोडंसं ॲग्रेशन वाढवा, थोडंसं आपली मतं, आपल्या मतांवर ठाम तुम्ही राहतायच, पण मतं मांडा तुम्ही. बाकी गेम प्लॅन वगैरे तुमचा व्यवस्थित असतो, मस्त असतो.
व्यवस्थित आहे.
जी कॉमेडी चालू आहे इतर वेळी ती तुमची चालू द्या.
ते असू दे, कारण एंटरटेन केलं तर नुसती भांडा भांडी आम्हाला पण नाही बघायची हो.
हा, हो, बरोबर.
आम्हाला धनंजय दादांची कॉमेडी बघायची आहे, आम्हाला पॅडी भाऊंची कॉमेडी बघायची आहे, आम्हाला वर्षाताईंचा डान्स सुद्धा बघायचा आहे, आम्हाला अंकिताताईंची सुद्धा मालवणी ऐकायची आहे.
बरोबर.
तर हे आम्हाला सगळं ऐकायचंच आहे. आम्हाला काही नुसती भांडणं नको आहेत, हे तुमची भांडणं नकोच आम्हाला.
बरोबर. हम्म.
आम्हाला फक्त तुमचं जे टॅलेंट जे आम्ही ऑलरेडी बघत आलोय, तुम्ही आहातच सुपरस्टार, पण आम्हाला ते बघायचंय, कारण ते आम्हाला रीलमधून बघायला मिळतंच, पण लाईव्ह शो मध्ये सुद्धा ही नुसतीच भांडणं चालली आहेत, ते आम्ही सुद्धा बोर होतो.
हो.
उगाच तो आवाज 11 स्थळेपणा, उगाच काय ते जान्हवी आणि निखिला ते शोभून जातं ते सुधारल्या तर सुधारल्या, नाही तर नाही, त्यांचं ते बघून घेतील. पण तुम्ही तुमचा ट्रॅक सोडू नका, तुम्ही चांगले खेळताय, असेच चांगले खेळा.
बरोबर आहे.
आणि ठीक, बाकी आता आम्ही 4 आठवड्याचा ब्लॉग हा जो आम्हाला जे मतं वाटली ती आम्ही सांगितलेली आहेत.
बाकी
ही महाराष्ट्राची मतं सुद्धा असू शकतात.
आणि त्यामध्ये त्यात एक आपण नाव म्हणजे आधी वाटत नव्हतं आपल्याला, हा मिस केलं, आधी वाटत नव्हतं की असा हा पुढे जाईल, इथपर्यंत टिकेल, असं कोणत्याही आम्हाला काय संपूर्ण महाराष्ट्राला वाटलं नव्हतं.
मिस केलं का? हा हा, कोणा संपूर्ण महाराष्ट्राला नक्कीच नक्कीच सूरज चव्हाण, नक्कीच नक्कीच अप्रतिम खेळ दाखवला, प्रश्नच नाही.
ते नाव म्हणजे सूरज चव्हाण. अप्रतिम खेळ दाखवलेला आहे, कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही. एक ज्या टीम मध्ये गेला त्या टीम सोबत तो प्रामाणिकपणे एकनिष्ठ राहून केला. उद्या ते सुरुवातीला होते धनंजय दादा, अंकिता मॅम, प्यारी दादा किंवा अभिजित सर यांच्याबरोबर होते, त्यांच्या संघामध्ये होते, तिथे शांत राहून होते, ते जे सांगत होते त्यांचे मार्गदर्शन ते घेत होते, काय बोलत नव्हते, हा ठीक आहे ठीक आहे बोलत.
बरोबर.
परत ह्या टीमने त्यांना पाठवलं आलं पुढच्या टास्कमध्ये, त्यासोबत पण ते एकनिष्ठ राहिलेले होते. त्यांनी पूर्णपणे त्यांचा गेम दाखवला. ते कोणाच्याही आद्यात मध्यात नसतात, काही नसतात, त्यांना तरीही ऐकून घ्यावं लागतं. इतरांना तू घाणेरडा आहेस, तू असाच आहेस, तू तुला सुसंस्कृत नाही आहेस, तू काय आहेस, तू सूरज चव्हाण यांना मी एक सांगू इच्छितो की बाकीचे कुत्री किती जरी
हो. हम्म. मी तर सांगतो तो त्या ती जी 4 जणांची टीम आहे ना, त्यापेक्षा तो खूप बेटर आहे, खूप बेटर आहे.
हा हा खूप बेटर आहे, तू काय हा
म्हणजे सुसंस्कृतपणा म्हणजे ह्यानी तर लांबच राहावं, म्हणजे लिहू पण नाही शब्द.
हा महाराष्ट्रानं आता पाहिलाय तुमचा गेम, तुम्ही काय करू शकता. तुम्ही पहिल्यांदा आला तेव्हा शांत शांत होता की तुम्हाला टास्क समजण्यास थोडा हे होत होतं, कठीणाई जात होती.
हम्म. समजत नाहीये. हा,
तुम्हाला बरेच लोकांनी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांचं सुद्धा कौतुकच आहे की आणि बिग बॉसच्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही आला म्हणजे असे कोणी तुम्हाला भासू दिलं नाही की ते आपल्याला टास्क कळत नाही, आपण थोडं कमी पडतोय, असं कोणी कोणत्याही हा कमी वेगळे असं कोणत्याही सदस्यांनी तुम्हाला वागणूक दिली नाही किंवा खुद्द रितेश सरांनी पण तुमची बाजू धरलेली आहे, हा तारीफ केलेली आहे, अक्षय कुमारनी सुद्धा तारीफ केलेली आहे तुमची.
त्यांचं सुद्धा कौतुक आहे खरं तर. हम्म. हा, किंवा आपण कोणतरी वेगळे आहोत असं काय नाही, वागणूक दिलेली नाही खरं तर. तारीफ केली हो अक्षय कुमारनी सुद्धा.
आणि ज्या प्रकारे तुम्ही टास्क खेळताय, ज्या प्रकारे तुम्ही गेम दाखवताय, तुम्ही ज्या प्रकारे तुमची मतं ठीक आहे, तुमची मतं नसतील, तुम्हाला गेम समजण्यास वेळ लागतो, पण तुम्ही जो टास्क दिला ज्या टास्कमध्ये ज्या प्रकारे तुमचं ॲग्रेशन असतं,
पण वेळ घेतल्यावर संयम काय रे, वेळ घेतल्यावर जो फाडून टाकलाय स्टेज ना, कमाल कमाल.
वा वा, ज्या प्रकारे शांतता होती ती शांतता नव्हती, हा महाराष्ट्राला समजले आता ती शांतता नव्हती, ती वादळापूर्वीची शांतता होती.
असंच करा. वादळापूर्वीची शांतता
हे सूरज चव्हाण यांनी प्रत्येकाने प्रत्येक टास्क मध्ये दाखवून दिलं, स्वतःला सिद्ध करून दाखवलेलं आहे की मला कमी समजू नका, मी ही गेम खेळू शकतो, मी हा गेम खेळण्यास पात्र आहे आणि मी ही बिग बॉस सीझन 5चा विजेता होऊ शकतो, अशी त्यांनी भूमिका आपली मांडलेली आहे.
दाखवून दिलं. बरोबर
महाराष्ट्राने बघितलेलंच आहे. आणि त्यामध्ये त्यांचा एक मला गुण आवडला की बिग बॉस रितेश सर म्हणल्याप्रमाणे बिग बॉसचे सगळे एपिसोड त्यांनी पाहिलेले होते.
बरोबर
प्रत्येक सीझनपेक्षा हा सीझन त्यांचा वेगळा होता की कोणत्याही घरामध्ये आपण राहत असलो तरी तिथली स्वच्छता महत्वाची असते, त्या कामाला त्यांनी कमी लेखलेलं नाही, प्राधान्य दिलं, त्याला अजिबात कमी लेखलेलं नाही, उच्च तुच्छ अजिबात मानलेलं नाही, त्यांना ते आवडीने अजिबात घाण न मानता ते आवडीने दररोजच्या दररोज ते काम त्यांना सांगू अगर न सांगू, ते स्वतःच्या इच्छेने स्वतःच्या मनाने पूर्ण घर, बिग बॉसचं घर आपलं घर समजून ते झाडत होते.
बरोबर. प्राधान्य दिलं, कमी लेखलं नाही. हम्म.
तो एक गुण अप्रतिम होता आणि महाराष्ट्राला तो नक्कीच आवडलेला आहे. म्हणून सूरज चव्हाण आतापर्यंत आपल्या आठवड्यामध्ये 4 आठवडे झाले त्यापर्यंत आलेले आहेत आणि याच्याही पुढे जातील अशी मला अपेक्षा आहे आणि ते नक्कीच जातील. ज्या प्रकारे ते गेम दाखवतात, ज्या प्रकारे त्यांची एकनिष्ठता आहे, आपल्या संघासोबत जे एकनिष्ठ राहतात, त्यांनी प्रामाणिकपणा त्यांचा आहे, त्याबद्दल सलाम.
दुसरं म्हणजे आता आम्ही शेवटाकडे वळतो.
नसेल.
खरं म्हणजे बिग बॉस हा खेळ जे बघत नसतील त्याने हा बघावा. का बघावा? कारण ह्या 100 दिवसात ना तुम्हाला तुमची लाईफ सुद्धा रिलेट होते. म्हणजे तुमच्या आयुष्यात काय चाललं हे रिलेट होतं की आपली माणसं आपल्यासोबत काय वागू शकतात यापुढे जाऊन, की त्या परिस्थितीत तुम्ही काय करू शकता, कोण तुम्हाला जवळचा वाटू शकतो, कोण नाही, किंवा त्या परिस्थितीतून तुम्ही कसं बाहेर पडू शकता.
बरोबर. हां. बरोबर.
टास्क पण खूप इनोव्हेटिव्ह असतात आणि खूप चांगले असतात.
बरोबर. बरोबर.
त्यात तुम्ही कसं म्हणजे आपली कल्पनाशक्तीत वाढ होऊ शकते एवढं नक्की.
बरोबर.
आणि त्यामुळे तुम्ही बिग बॉस नक्की बघा. मी 4 सीझन बघितले, 5वा सीझन सुद्धा आवडीने बघतोय, आदित्य सुद्धा बघतोय.
बरोबर आहे.
आणि का बघतोय ते पण सांगेल.
आणि आता का बघतोय, आपला बिग बॉस सीझन 5 हा बिग बॉसच्या इतिहासातील, प्रत्येक भाषेच्या इतिहासातील सगळ्यात आत्तापर्यंत सगळ्यात हायेस्ट रेटेड सीझन आहे. आणि माझं भाग्य आहे की मी हा सीझन मला आवडला, पहिल्याच 2 एपिसोडमध्ये आवडला मला आणि तो सीझन मी बघायला चालू केला. एकदम मस्त आणि पूर्णपणे आपल्या आयुष्याशी रिलेटेड आहे. ते तुम्ही बघावं. ज्या कठीण टास्क वगैरे येतात, आपल्या आयुष्यामध्ये संकटे येतात, जे काही प्रॉब्लेम येतात, त्यावेळी आपल्यासोबत कोण असतं, कोण आपल्यासोबत एकटं पडतो तेव्हा आपण काय करायला लागतं, किंवा आपल्यासोबत कोण असतं कोण नाही, कोण कसा वागतो कोण कसा वागत नाही, कोण आपल्या जवळचा कोण लांबचा, हे यामध्ये मला थोडंफार दिसून आलं.
आपण एकटे पडतो तेव्हा काय होतं, कोण नाही.
म्हणून हा सीझन पाहण्यास कंटिन्यू करावा असं मला वाटलं. तरी तुम्ही पण सुद्धा पहा आणि ज्यांची नावं यामध्ये आम्ही या लॉगमध्ये घेतलेली नाहीत त्यांनी विचार करावा की आपण आपला गेम कसा सुधारावा, कसा इम्प्रूव्ह करावा, जेणेकरून.
तुम्ही सुद्धा बघा. नाही, नाव असं नाही, नाव आम्ही फक्त अभिजित आणि आर्याचंच नाही घेतलंय. अभिजित सर तर खूप चांगलं करतायत, मार्गदर्शन खूप चांगलं देत आहेत, त्याबद्दल हो खूप चांगलं पास करतात.
बरोबर आहे. हां, ते एक टीम लीडर म्हणून, आपले एक टीमचा लीडर म्हणून ते पुढे येत आहेत. फक्त त्यांनी मतं मांडतायत ते.
आर्याचं काय होतंय, आर्या थोडं खरंच जी ए टीम जे म्हणते इनमॅच्युअर्ड आहे असं आम्हालाही दिसून येतंय.
थोडं ते दिसून येत आहे, ते दिसून येत आहे ते.
जे बाहेर दिसतंय ते आम्ही सांगतोय.
हो, बरोबर आहे.
आम्हालाही इनमॅच्युअर्ड वाटतंय थोडंही आर्याला. आमचा पण सपोर्ट तसा बघायला गेलं तर बी टीमलाच आहे खरं, आणि अख्ख्या महाराष्ट्राचा सपोर्ट बी टीमला आहे, हे डायरेक्ट सांगतो आम्ही.
सपोर्ट, हां, बरोबर आहे.
तर त्यामुळे आर्याने थोडं इम्प्रूव्ह केलं पाहिजे स्वतःला.
आणि
तिचे असतात आयडियाज थोडे थोडे, पण
बरोबर, पण थोडंसं मॅच्युअर्ड व्हावं आर्या यांनी असं आम्हाला वाटतं. आणि आम्ही पोहोचायचं हे माहीत नाही त्या, हां, त्या प्रकारे त्या आम्ही तुम्ही तुमच्या टीमच्या संपर्कात राहा, त्यांची मतं जाणून घ्या, ते
तिला मंजिल दिसते पण तिथं पोचायचं कसं हे तिला कळत नाही. हे जरा आणि असेच सपोर्ट करत राहा, प्रत्येक वेळी वोटिंग करत राहा.
वोटिंग करत राहा, जेणेकरून
आपले बी टीमचे सदस्य कसे जास्तीत जास्त राहतील, त्यांच्या चुका झाल्या तर आम्ही नक्की बोलू.
हां हां बरोबर आहे.
पुढच्या लॉगमध्ये जर चुका झाल्या, आढळल्या तर आम्ही नक्की बोलू.
बरोबर आहे.
हा,
तरी आम्ही सध्या सर्व सदस्य कव्हर करण्याचा यामध्ये प्रयत्न केलेला आहे. असं नाही की ह्या ए टीमला आम्ही खराब बोललो आणि बी टीमला अजिबात नाही बोललो.
असं काय नाही, ए टीमचे मुद्दे चांगले आहेत, त्यांना गेम खरं तर कळतोय, नाही असं नाही, कळतोय, त्यांची भाषा चुकीची आहे.
भैया आता मुद्दे चांगले आहेत, त्यांचा गेम दिसत नाही पण हां बरोबर आहे. पण हां, आम्ही फक्त ए टीमला ब्लेम ह्यासाठी करत होतो की त्यांची जी मुद्दे वगैरे, त्यांचा गेम असायला पाहिजे, ॲग्रेशन असायला पाहिजे गेममध्ये, सगळं मान्य आहे, त्यांचं सगळं बाकीचे वागणे वगैरे बरोबर आहे, पण त्यांची जी भाषा आहे त्या भाषेबद्दल जो आपल्या अपेक्षा प्रतिष्ठित व्यक्तींना जे बोलण्याची भाषा आहे ते महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये आजपर्यंत झालेलं नाही आणि कधी होणार पण नाही आणि हे खपवून घेतलं जाणार नाही.
गेम कळतोय पण भाषा चुकीची आहे, एवढंच. जे महाराष्ट्रात खरं तर चालत नाही, खरंच चालत नाही, मराठी संस्कृतीला नाही चालत, नक्कीच नाही चालत, नक्कीच नक्कीच.
आणि ते बिग बॉसमध्ये टीम एने वारंवार ते तसे चुका केलेल्या आहेत, त्याबद्दल आम्ही त्यांना बोलावं असं वाटलं.
खूप चुका केलेल्या आहेत आणि त्यांचा जाहीर निषेध आहे, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध हा महाराष्ट्र बघतोयच, ज्यावेळी ते बाहेर येतील बिग बॉसच्या घरामधून त्यांना समजेल की आपण किती हां
त्यांना त्यांची चुकी समजेल जेव्हा ते एपिसोड बघतील तेव्हा त्यांना नक्कीच पश्चाताप होईल. आता सुद्धा काही काही दिवसानंतर होतोय, तेव्हा तर पूर्णच होईल नक्की.
पश्चाताप होईल तरी बरोबर आहे. तरी आता फक्त 4 आठवडे झालेले आहेत, टीम एने याच्यावर नक्कीच विचार करावा.